अर्थसंकल्प मांडताना अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मोठी घोषणा केली. या योजनेतील लाभार्थी महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना नोंदणी करावी लागणार आहे. तालुक्यातील ठिकठिकाणच्या नोंदणी केंद्राबाहेर महिलांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. लाभार्थींसाठी ऑफलाईन अर्ज प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील लाभार्थी महिला ह्या जास्त करून गरीब कुटुंबातील आहेत, परंतु योजनेचा अर्ज भरून घेण्यासाठी लाभार्थी महिलांकडून लूट केली जात असल्याची चर्चा दबक्या आवाजात होतीये. काही दलाल आम्ही काम करून देतो असं सांगत गरीब लाभार्थी महिलांकडून 500 ते 1000 रुपये घेत असल्याचं सांगितलं जात आहे. शहरातील काही खासगी कॉम्प्युटरवाल्यांकडून ही ॲफिडेव्हिटसाठी 120 रुपये, डोमासेलसाठी 200 ते 300 रुपये, उत्पन्नाच्या दाखल्यासाठी 200 रुपये असे लाभार्थ्यांकडून घेत असल्याचं बोललं जात आहे. यामुळे सामान्य महिलांना कागदपत्र जुळवण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. या गोष्टीचा फायदा घेत दलाल मोठ्या प्रमाणात पैशाची लूट करत असल्याची माहिती मिळाली. तर दुसरीकडे लाभार्थी महिलांची नावे रेशन कार्डमध्ये कमी करण्यासाठी पुरवठा शाखेत महिलांची गर्दी दिसून येते. पुरवठा शाखेत प्रशासनाकडून या कामासाठी जास्तीचे कर्मचारी बसवून पेंडिंग असलेली कामे निकाली काढण्यात यावी अशी मागणी महिलांकडून होतीये. एकीकडे या योजनेचा लाभ मिळावा म्हणून कागदपत्रांसाठी लाभार्थ्यांना तहसील कार्यालयाचे हेलपाटे मारावे लागत असून शेतमजूर महिलांना त्यांची रोजंदारी बुडवावी लागत आहे. या संबंधित शिंदखेडा येथील महिला बाल विकास कार्यालयात प्रभारी प्रकल्प अधिकारी श्रीमती निर्मला पावरा यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी शिंदखेडा तालुक्यातील महिलांना एक रुपयाही कोणाला न देता या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन केलंय. सामान्य महिलांची होणारी आर्थिक लूट थांबेल अशी अपेक्षा लाभार्थ्यांकडून व्यक्त केली जाते.
मी निर्मला पावरा, प्रभारी बालविकास प्रकल्प अधिकारी. आपल्याकडे जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला बालविकासकडे दिलेली आहे, ती आपली योजनेमध्ये 21 ते 65 वर्ष वयोगटाच्या महिला आहे. त्याच्यामध्ये परित्यक्त्या, घटस्फोटित आणि विधवा आणि निराधार हे महिला म्हटलेले आहे त्याच्यामध्ये. तर या शासन निर्णयानुसार नवीन दुरुस्तीचा जो शासन निर्णय आलेला आहे त्याच्यामध्ये आपण आता हे ऑफलाईन फॉर्म जमा करायला लावलेला आहे. कारण जे आता जे आपलं ॲप दिलेलं आहे ते अजून वर्किंग करत नाही आहे. त्याच्यामुळे आपण अंगणवाडी सेविकांकडे जो ऑफलाईन फॉर्म जमा करायचे त्यांच्याकडे जमा करायचा आहे. आणि हा जो ऑनलाईन फॉर्म भरताना हा फॉर्म भरताना कोणीही एक रुपया घेणार नाही आणि सगळे फुकट फ्रीमध्ये भरणार आहे. तर कोणीही पैशांचं बळी पडू नका आणि कोणालाही पैसा देऊ नका. हे सगळं फुकटमध्ये भरून द्यायचं आहे आपल्याला. हे नवीन अजून एक नवीन GR येईल आपला, त्याच्यामध्ये अजून काही नियम अटी दुरुस्त होतील. धन्यवाद.
माझे नाव दीपाली दशरथ मगरे, राहणार चिलाणे. आम्हाला आता रेशनमध्ये कार्डाला हे झालेलं आहे, म्हणजे ऑनलाईन जर म्हणता येते, फॉर्म आणलेला आहे तरी नाही सांगता येते. ऑनलाईन कट करा भो.
तुम्ही कट केलेलं आहे का ते नाव पहिले?
केलेलं आहे आम्ही.
ऑनलाईनमुळे तुम्हाला ते कट आहे का नाही ते दाखवत नाही.
नाही.
माझा रेशन कार्ड 4 वर्षापासून बंद करून दिलेले आहे. ते मला रेशन कार्डाचं काहीच होत नाहीये काम.
बाहेर तुम्ही कुठं कोणाकडे फॉर्म भरलाय का?
त्यासाठी कुठेच भरलेला नाही, फक्त इथेच दिलेलं आहे, पण ते बी ते घेत नाहीये कागद अजून.
तुमचे म्हणजे डॉक्युमेंट पूर्ण नाही आहे म्हणून तुम्हाला फॉर्म भरायला प्रॉब्लेम येतोय.
हा, पण येतोय.
तुम्हाला ताई?
मला काही नाही, मुलीचं नाव कमी केलेलं आहे आणि सुनेचं नाव टाकायचं ऑनलाईन वरून आलेली.
तुमले नाव? हां, असं आहे, ऑनलाईन मध्ये टाकायचंय.
मनी बी आहे, मुलगीचं नाव कमी केलेलं आहे.
हां,
माझं नाव भालचंद्र पाटील आहे, गाव विखुर्ले. मी पब्लिक लॉगिंगमधनं 28 फेब्रुवारीला हे केलेलं आहे रेशन कार्ड मिसेसचं आणि माझं, पण अजून झालेलं नाही, अप्रुव्हल दिलेलं नाही. बऱ्याच चकरा मारल्या गेल्या तरी अजून झालेलं नाही रेशन कार्डचं काम. सांगतायत 1-2 महिन्यात होईल, 1-2 महिन्यात होईल, एवढं सांगतायत.
तुम्ही ते रेशन कार्ड मध्ये जे आता नाव टाकताय ते लाडली बहीण योजनेसाठी टाकताय का?
हो, त्याच्यासाठी टाकतोय. म्हटलं लवकर होऊन जाईल, त्याला फॉर्म भरला जाईल म्हटलं लाडकी बहीण योजनेसाठी.
सुनील सुनील परदे, सुनील पारधी आहे ना, हा, त्याला माझे RC number टाकायचे 200 रुपये दिले आणि आमच्या रेशन दुकानदाराने 500 रुपये दिलेले आहेत. आणि 8-9 महिन्यापासून मी फिरून राहिलो इथं. 2017 मधून कार्ड विभक्त झालेत मुलांचे. मुलांना अन्न धान्य मिळत नाही, काहीच मिळत नाही, काही सवलती नाही.
बोला बोला
मग कुठपर्यंत फिरायचं? पैसे द्यायला अजून तुम्हाला पैसे लागत असेल देतो, पण गरीब लोकांचं काम तर करा कमीत कमी. जर आमचं कामच होत नाही, एवढं सर्व व्यवसाय सोडून आम्ही इथं येतोय भाडे खर्च करून, काय उपयोग आहे आमचा शेतकऱ्यांचा? कोण विचार करतो शेतकऱ्याचा? विचार कोणीच करत नाही. जिथं गेलं तिथं कापतात, जिथं गेलं तिथं कापतात.
बोला.
बोला बोला.
अरे कोणी कोणी ऐकणार नाही त्यास ना, पहिला म्हणजे ऐकणारच कोण नाही ते.
अरे वैराने बाबा, जे वैराने ते बरोबर नाही, ते आबांच्या करा. हा, 8-8, 10-10 महिना वैग्यात नाव फिराले. 2017 पासून रेशन नाहीये पोरेचे, काय करतो आज? 10 युनिट ना अन्नधान्य पुरी राहिलं मला 2017 पासून. आणि मोफत.
प्रतिनिधी भूषण पवार, Shindkheda.